नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या काळात युरिक ॲसिड वाढण्याची सर्वात मोठी कारणे म्हणजे खराब आहार, बिघडणारी दैनंदिन दिनचर्या आणि कमी पाणी पिण्याची सवय. जेव्हा शरीर मांस, डाळी, सी फूड, मशरूम आणि काही भाज्यांमध्ये आढळणारे प्युरिन नावाचे पदार्थ विघटित करते, तेव्हा रक्तातील युरिक ॲसिडची पातळी वाढते. निरोगी मूत्रपिंड हे युरिक ॲसिड फिल्टर करतात आणि ते लघवीद्वारे शरीराबाहेर टाकतात. परंतु जेव्हा मूत्रपिंडाचे कार्य कमी होते किंवा प्युरिनयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात घेतल्यास शरीरात युरिक ॲसिडचे प्रमाण वाढते. या स्थितीला हायपरयुरिसेमिया म्हणतात. जर वेळीच काळजी घेतली नाही तर वाढलेले युरिक ॲसिड सांध्यांमध्ये क्रिस्टल्स तयार होऊन जमा होऊ लागते, ज्यामुळे सांध्यांमध्ये वेदना, सूज आणि लालसरपणा येतो, ज्याला सामान्यतः गाऊट म्हणतात. या व्यतिरिक्त युरिक ॲसिडचे प्रमाण वाढल्याने किडनी स्टोन, उच्च रक्तदाब आणि हृदयरोग यांसारख्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. युरिक ॲसिड नैसर्गिकरित्या नियंत्रित करण्यासाठी हायड्रेटेड राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आयुर्वेदानुसार पाणी पिण्यामुळे युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स तुटतात आणि ते सांध्यांमधून बाहेर पडतात. डिहायड्रेशनमुळे सांध्यांमध्ये युरिक ॲसिडचे क्रिस्टलायझेशन होते, ज्यामुळे गाऊटचा धोका वाढतो. भरपूर पाणी पिण्यामुळे मूत्रपिंड शरीरात जमा होणारे युरिक ॲसिड सहजपणे काढून टाकू शकतात. आता प्रश्न असा उद्भवतो की युरिक ॲसिड नियंत्रित करण्यासाठी हायड्रेशन का आवश्यक आहे? किती पाणी प्यायल्याने मूत्रपिंड निरोगी राहते? पाणी हे शरीराचे नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे. ते युरिक ॲसिड विरघळवते आणि लघवीद्वारे सहजपणे बाहेर टाकण्यास मदत करते. जेव्हा शरीरात द्रव पदार्थ कमी असतात तेव्हा रक्तातील युरिक ॲसिडचे प्रमाण वाढते आणि सांधे किंवा मूत्रपिंडामध्ये क्रिस्टल्स तयार होतात. म्हणून मूत्रपिंड आणि युरिक ॲसिड दोन्हीसाठी पुरेसे पाणी पिणे आवश्यक आहे. तज्ज्ञ काय म्हणतात तर चिनी Centre of Disease Control and प्रिव्हेन्शनच्या मते गाऊट किंवा उच्च युरिक ॲसिड पातळी असलेल्या रुग्णांनी दररोज दोन ते तीन लिटर पाणी प्यावे. जर्नल ऑफ नेफ्रोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे सूचित केले आहे की जास्त पाणी प्यायल्याने युरिक ॲसिड क्रिस्टलची निर्मिती कमी होते, ज्यामुळे किडनी स्टोनचा धोका कमी होतो. नॅशनल किडनी फाउंडेशनचे म्हणणे आहे की शरीराला हायड्रेटेड ठेवणे हा गाऊट आणि युरिक ॲसिडची पातळी नियंत्रित करण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. आता हार्वर्ड हेल्थच्या मते महिलांना युरिक ॲसिड नियंत्रित करण्यासाठी दररोज अकरा पॉईंट पाच कप, अंदाजे दोन पॉईंट सात लिटर पाणी पिण्याची आवश्यकता असते. पुरुषांना पंधरा पॉईंट पाच कप, अंदाजे तीन पॉईंट सात लिटर पाणी पिण्याची आवश्यकता असते. एकाच वेळी जास्त पाणी पिण्यापेक्षा दिवसभरात थोडे थोडे पाणी पिणे अधिक फायदेशीर आहे. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायल्याने मूत्रपिंड सक्रिय होतात आणि विषारी पदार्थ बाहेर टाकण्याची प्रक्रिया देखील सुरू होते. युरिक ॲसिड नियंत्रित करण्यासाठी हायड्रेट करण्याचे आरोग्यदायी मार्ग: लिंबू, काकडी किंवा पुदिना असलेले पाणी प्या.
त्यांचा सौम्य अल्कधर्मी प्रभाव असतो आणि युरिक ॲसिड नियंत्रित करण्यास मदत होते. नारळ पाणी इलेक्ट्रोलाइट संतुलन राखते. चहासारखे हर्बल टी शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. साखरयुक्त पेय आणि अल्कोहोल टाळा, कारण यामुळे डिहायड्रेशन होऊ लागते आणि युरिक ॲसिडची पातळी वाढू लागते. फक्त पाणी पिणे पुरेसं नाही. युरिक ॲसिड नियंत्रित करण्यासाठी तुम्ही संतुलित आहार देखील पाळला पाहिजे आणि चालणे, योगा किंवा स्ट्रेचिंग यांसारख्या हलक्या शारीरिक हालचालींमध्ये सहभागी व्हावे. आवळा, पेरू, संत्री आणि चेरी यांसारख्या व्हिटॅमिन सी समृद्ध फळे युरिक ॲसिड कमी करण्यास मदत करतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.